नमस्ते, मी अनिल धुपदाळे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह म्हणजे DBC लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजयी निर्धार सभा तुडये तालुका चंदगड येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आणि नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या सभेत संग्रामसिंह कुपेकर यांनी विरोधी उमेदवारांचे चंदगड मतदारसंघामध्ये योगदान काय असा सवाल बोलताना व्यक्त केला. तुडयेवासियांना हा इतिहास चांगला माहीत आहे. उसाच्या शेतामध्ये कोण लपलं होतं, या लोकांना तुम्ही आमदार करू पाहता का? 4.75 वर्षातून एकदा येणारे जाहिरातीद्वारे स्वतःची प्रसिद्धी करू पाहत आहेत. 2 महिने या मतदारसंघामध्ये राहून स्वतःला कर्तृत्ववान समजत आहेत. शेतकरी, महिला, सर्वसामान्य जनतेचे हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही सर्वजण राजेश पाटील यांच्या पाठीशी ताकदीने उभं आहे. या मतदारसंघामध्ये चुकीची संस्कृती रुजली जाऊ नये, चुकीच्या लोकांच्या हाती सत्ता जाऊ नये यासाठी मी युतीधर्म पाळून राजेश पाटील यांच्या सोबत आहे. या विधानसभा निवडणुकीला उभारलेल्या उमेदवारांचे चंदगड मतदारसंघामध्ये काय योगदान आहे? उत्तर शून्य असेल. म्हणून या सर्वांना खड्यासारखे बाजूला करा. इथे जर आपला निर्णय चुकला तर परमेश्वर आपल्याला माफ करणार नाही. येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून विरोधकांच्या परतीचे तिकीट बुक करा, असं आवाहन यावेळी संग्रामसिंह कुपेकर यांनी केलं. यावेळी राजेंद्र गड्ड्यानवर म्हणाले, मी पारख केलेला नेता स्वच्छ चारित्र्याचा, जनमानसात मिसळणारा, सर्वसामान्यांना न्याय देणार आहे. गावातील हेवे दावे तटगट बाजूला ठेवून तालुक्याच्या हितासाठी, सुसंस्कृतपणा टिकवण्यासाठी, भागाचे नंदनवन करण्यासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून राजेश पाटलांना विजयी करा, असं आवाहन यावेळी राजेंद्र गड्ड्यानवर यांनी केलं. कर्नाटकातील काही मंत्री महोदय इथं येऊन काहीतरी उलटसुलट बरगळून खोटे वक्तव्य करून गेले. त्यांना पुरावा हवा असेल तर माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र तुड्याला मंजूर झालं होतं. गावामध्ये जमीन उपलब्ध नसल्याकारणाने ते उपकेंद्र शेनोळी इथं गेलं. शिवाजी विद्यापीठ हे स्वायत्त चालणारी संस्था आहे. त्यामध्ये अशा प्रकारचा हस्तक्षेप करण्याचा कोणताही अधिकार मला नाही. खोटे बोलायचं तर किती बोलायचं असं तो त्यांचा धर्माचा असेल. 2019च्या निवडणुकीमध्ये माझ्या विजयामध्ये तुडये कोलिक वासियांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांची मला जाणीव आहे. तिलारी जलविद्युत प्रकल्पातून वाया जाणाऱ्या पाण्याचा उपयोग या भागातील गावांना करण्यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. शिवाय तुडये ते कोलिक रस्ता दर्जेदार होणार आहे. येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाईला, ताईला, खोटारड्यांना विमानाने जनताच परत पाठवेल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करण्यात आला. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D.B.C.Live न्यूज करिता. पाहत रहा D.B.C.Live news.